मित्रहो, तुम्ही जो हा व्हिडिओ बघता ना, त्या व्हिडिओनंतर तो म्हणजे खूप व्हायरल झाला व्हिडिओ. अनेकांच्या टीका टिप्पणी त्याच्यावरती, कॉमेंट, शिक्षकांबद्दलची आपुलकी, प्रेम, जिव्हाळा ह्या अनेक गोष्टींबद्दल चर्चा झाली. त्याच आहेत ज्या ह्या स्वाती मॅम, त्यांनी ज्या मुलाचा सत्कार केला होता मित्रांनो, त्या व्हिडिओबद्दल तुमचे काय रिप्लाय आहे?
मलाही या गोष्टीचं आश्चर्य वाटतं की तो इतका इझी झाला खरं तर. घरातून सहज जाऊन त्याने फोन केल्यानंतर अगदी सहज घडलेला तो प्रसंग आहे की तो मुलगा लॅपटॉपवरती काहीतरी करत होता, मी अचानक गेल्यानंतर त्याला झालेला आनंद. तर हे सगळं इझी आहे, हे नॅचरल आहे. म्हणजे नेहमीचं जे माझं आयुष्य आहे त्या पद्धतीनंच ती घटना घडली. पण लोकांना त्यामध्ये काही गोष्टी खूपच विशेष वाटल्या की शिक्षिका मुलामध्ये इतकं छान कॉन्टॅक्ट असू शकतं किंवा तो मुलगा एकतर उंच आहे आणि माझी उंची कमी आहे, त्यामुळं आमच्यामध्ये जे ठरलं होतं की तू जर कुठे असफल झालास तर मग तुझे गाल लाल होणार आणि तू जर यशस्वी झालास तरी तुझे गाल लालच होणार.
हो. हो. हां. हां. लालच होणार. हां.
त्यामुळं मी तुझी पप्पी घेऊन तुझा गाल लाल करायचा की तुझ्या गालावर असा प्रसाद देऊन तुला <laughs> लाल करायचा, तर हे शेवटी तू ठरवायचेस.
हां. हां, हां. होय, होय.
खरं तर हे चौथी पाचवी पासून ज्या मुलाशी आपलं खूप चांगलं बॉन्डिंग असतं, ज्या मुलाशी आपण नेहमी बोलतो, त्याच्यासमोर आपण काहीतरी ध्येय आखून देतो की तुझ्या आयुष्यामध्ये तुला हे करायचं आहे.
हं, हं.
माझी अपॉइंटमेंट 1994ची आहे आणि 94 पासून माझ्या आयुष्यात जी मुलं आली किंवा माझ्याकडून जी मुलं नवोदयला गेली किंवा स्कॉलरशिपच्या परीक्षा दिल्या, जे वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्तानं माझ्या आयुष्यात आली, ज्यांनी पुढे MPSC केलं किंवा जी मुलं माझ्या वर्गात होती आणि त्यांच्यावर काम करून ती मुलं पुढे गेली, त्या प्रत्येक मुलाशी माझं बॉन्डिंग असं आहे.
हं.
पण तो व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं लोकांमधनं एक अशी लाट आली की आम्हाला आमच्या शिक्षिका आठवल्या, म्हणजे
हां. मलाही ते व्हिडिओ बघून खरंच माझ्या शिक्षकांची खरंच आठवण झाली तो व्हिडिओ बघून.
की आम्हाला आमच्या ह्या बाई आठवल्या, किंवा काही जणांनी मग टाकलं की आम्हाला पण अशा शिक्षिका असत्या तर मग आम्ही असे घडलो असतो.
हं.
तर खूप प्रेम मिळालं लोकांचं त्या व्हिडिओमुळं किंवा यापूर्वीच्याही व्हिडिओमुळं लोकांनी भरभरून प्रेम केलं.
हं. हं.